मंदिर बांधावं या दृष्टिकोनातून चैतन्य ज्ञानपीठ काम करत नाही, तर सर्व समाज सबल झाला पाहिजे यासाठी काम चाललेलं आहे. हे पुरुषार्थ जागृत करण्याचं काम रामदास स्वामींनी जे केलं, तेच कार्य चैतन्य ज्ञानपीठ या जन्मभूमीमध्ये करत आहे. ही समर्थांची जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये चैतन्य ज्ञानपीठ जे काम करते ही तपोभूमी आहे. या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे की भारत बलशाली झाला पाहिजे. रामराज्यापासून शिवराज्यापर्यंत जे द्रष्टा पुरुष आपल्याला मार्गदर्शन केलं, असे राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी यांचा हा जन्मस्थान आहे. आणि मग सगळ्यांनी मॅरेथॉनमध्ये जे भाग घेतला तर मूळ उद्देश असा आहे की आपल्या वैयक्तिक जीवन, कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन हे राष्ट्राच्या दिशेने एका दिशेने गेलं पाहिजे. केवळ वेड्यासारखं पळायचं नाही आपल्याला, तर सर्वांना एका दिशेला पळायचं आहे. ज्यांचे क्रमांक आलेले आहेत ते खऱ्या अर्थानं भारत मातेचे सुपुत्र आहेत. ज्यांचा क्रमांक नाही ते पण सुपुत्र आहेत. पण भारत मातेच्या सेवेसाठी, भारत मातेच्या उद्धारासाठी मी धावत आहे, अशा प्रकारच्या अंतःकरणामध्ये संकल्पना घेऊन आपण सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणून त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या परिसरामध्ये जी आजूबाजूची गावं आहेत त्या गावातले पण लोक या ठिकाणी सहभागी झाले. मुळामध्ये हा प्रकल्प जो आहे तो प्रकल्प संपूर्ण जगतामध्ये जागतिक प्रेरणा केंद्र आहे. या ठिकाणी 13 कोटी रामनाम जपस्तंभ हा पाठीमागे उभा राहणार आहे. बंदर असतं आणि बंदर अनेक जहाजं येतात, त्या जहाजांना दिशा देणारा एक स्तंभ असतो, एक निशाण असतो. त्या प्रकारचं सगळ्या नामस्मरण करणाऱ्या सगळ्या याच्यावर भारतीय नामस्मरण केल्यानंतर त्याचं ते वह्या आहेत लिहिलेल्या, त्याचा इथे रामनाम जपस्तंभ उभा राहणार आहे. आणि या स्तंभामधून जे आम्ही रामनाम जप केलं त्याचं स्पंदन आम्हाला सगळ्यांना प्राप्त होणार आहे. असे जगातला एकमेव हा स्तंभ असणार आहे. साधारणपणे 125 फूट उंचीचा, 1111 मजले त्याचे असणार आहेत. आणि जगातलं सगळ्यात पाहण्याचं ठिकाण असं हे श्रीराम नाम जपस्तंभ आहे. रामनाम जपस्तंभाचा मूळ उद्देश भूतकाळाचं चिंतन व्हावं, वर्तमान काळाचं सावधपण यावं आणि भविष्य काळाचं जाणतपण यावं, अशा माध्यमातून श्रीराम नाम जपस्तंभ या ठिकाणी होणार आहे, चालवणार आहोत. आणि त्या गुरुकुलात सुरुवात झालेली आहे, त्याला आपण बलोपासना केंद्र असं म्हणलेलं आहे. या परिसरामधली जी गावं आहेत जी समर्थ रामदास स्वामींच्या पूर्वजांकडं इनाम म्हणून होती, अशा 12-13 गावामध्ये आम्ही जाऊन आलो. त्या गावातले युवक या ठिकाणी प्रशिक्षणासाठी येणार आहेत. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणाले की स्किल डेव्हलपमेंट, ही सगळी मुलं खेड्यातून शहराकडे चाललेली आहेत. ही मुलं सगळी इंजिनियर डॉक्टर होत आहेत, कोणी मिलिटरीमध्ये जात नाही, कोणी SRP मध्ये जात नाही, पोलीसमध्ये जात नाही. देशाचं रक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे. बलोपासनेचा अर्थ असतो की आपण रक्षण करू शकलो पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गावातून आणि महाराष्ट्रातून या ठिकाणी विद्यार्थी निवासासाठी गुरुकुलमध्ये येणार आहे. आणि अशा विद्यार्थ्यांना वैदिक शिक्षणापासून वैज्ञानिक शिक्षणापर्यंत सगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान आपण या ठिकाणी शिकवणार आहोत. 12 बलुतेदारी, 12 अलुतेदारी, शेतीवर आधारित प्रयोग, औषधी वनस्पतीचा रिसर्च, जेणेकरून गावातल्या सगळ्या तरुणांना इथेच रोजगार मिळाला पाहिजे, मुंबईला आणि पुण्याला जायची गरज पडली नाही पाहिजे. अशा प्रकारचा सिद्धांत चैतन्य ज्ञानपीठ या ठिकाणी स्थापन करत आहे. त्याची मुहूर्तमेढ झालेली आहे. आजच्या या मॅरेथॉन रॅलीमुळे, मॅरेथॉन स्पर्धेमुळे भारतामधला कुठलाही तरुण आणि युवती, त्यांना जर जीवनामध्ये काही स्किल प्राप्त करायचं असेल, रोजगार प्राप्त करायचा असेल.